काय झालं, जरा साळवणी घालायला आलतो. ते जाऊ दे बोंबलं तिकडे. विषय काय आहे, मला जरा उगाच आठवण झाली. पहिल्यातली काळातली पोरं होती का नाही, म्हणजे मास्तर एवढं एवढं दिसाय खरं पोरं आई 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 ताणच्या ताण, छे छे छे, नुसत्या छड्डीवर आणि शर्टावर आली काही शाळेत. मास्तर कापायचं मास्तर. खरं मास्तर पण तेव्हा लय टगी होते. छे छे छे, आमचं बापू सांगायचं त्यांचा कुठला मास्तर होता. होय, तेव्हा त्याच्याकडे त्यांनी ते सोन्याची अंगठी होती खडा घातलेली. होय, सोलापूर कोल्हापूर उगाच नाचवायला. आणि काय गणी बिनीत नाही आले गणी बुलवायचा, खडा खालती करायचा आणि सांदियान टोसक्यात मारायचा. होय, तर आता तसं नाही, आता पोरच झाल्यात. मला वाटतं की बिबटी एवढी लय बारकी पोरं. छे छे छे, आमच्या काही काय पोरं होती म्हणायचे. होय, मला अजून आठवते इथला आमचा आमल्या चौगले, खालचा सत्यादा ते इकडे अगा या या ही पोरं म्हणायची होय ती. मास्तरांनी जर त्यांचं कान धरायचं म्हणलं तर का नाही बेंचावर भरायचे, बेंचावर मास्तर. हे हे हे, तर फळकाडानं मारले मास्तरांनी. होय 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 होय, तवा सुट्टी दिली, तवा काय नव्हतं ते मारलं की मास्तरांनी अटक काय नव्हते. आमच्या बापशाला ते का नाही फळकाडानं मारलाय सचिन भैयांच्या ह्याच्यात शाळेत. हे हे, तवा म्हणजे प्रेमानं मारायचो खरं लाल बुंद्याला पाटवान आणि पाटवान शिकटून निघायचं. आता नाही, एक छडी मारली की पोरग मुक्ते खाली पळायला येते घरला बोंबलत, पप्पा मला मारले मास्तरनं. पप्पा गेला मग लगेच, का मारलं माझ्या पोरग्याला? आई म्हणून केलेली असते मास्तर, त्याचा काय विषय नाही. माराय नाही, माझ्या पाल्याला हात लावायचा नाही, पाल्य माझं लय नाजूक हाय. घ्या बसा बोंबलत मग पाल्यानंतर नव्हते पिंडक. <laughs> खराय दे.